जायकवाडीसाठी सोडलेल्या पाण्याचा वेग मंदावल्यानंतर निळवंडे धरणातून पंधराशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग. गडकरी यांनी भाजपच्या अध्यक्षपदी असावं किंवा नाही हा सर्वस्वी निर्णय पक्षाचाच, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. सध्या अनेक जण बोलत असल्यानं मी गप्प आहे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भूमिका. भंडारदरा धरणातून जायकवाडीला पाठवलेल्या पाण्याचा वेग मंदावल्यानंतर आता निळवंडे धरणातून पंधराशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. पाण्याचा वेग मंदावल्याचं वृत्त एबीपी माझानं दाखवल्यानंतर पाटबंधारे विभागानं हा निर्णय घेतलाय. दरम्यान भंडारदरातून सोडलेलं पाणी श्रीरामपूर तालुक्यातील भेरडापूर गावापर्यंत अद्याप पोहोचलं आहे. संघ राजकारण करत नाही, पक्षाचे निर्णय पक्षाने घ्यावेत असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. शिवाय त्यांनी नितीन गडकरींवरील घोटाळ्याच्या आरोपांवर कोणतंही वक्तव्य केलं नाहीये. नितीन गडकरी यांनी भाजपच्या अध्यक्षपदी असावं किंवा नाही हा निर्णय सर्वस्वी पक्षाचा असल्याचं आणि त्यात संघाची कोणतीच भूमिका असणार नाही असं वक्तव्य सरसंघचालकांनी केलंय. नागपुरात आज झालेल्या संघाच्या विजयादशमी सोहळ्यात भागवत बोलत होते. दरम्यान नितीन गडकरींच्या पूर्ती कंपनीतील संचालकांची यादी the times of इंडियाने आज पुन्हा समोर आणली आहे. या यादीत गडकरींच्या ड्रायव्हर आणि लिपिकाचा सुद्धा समावेश आहेच, पण या यादीत बेकरीतील एक कर्मचारी आणि एका ज्योतिषाचाही समावेश आहे. कंपनीचे संचालक सुधीर दिवे यांनी टाइम्सला पाठवलेल्या सभासदांच्या यादीवरून ही दोन नावं जारी करण्यात आली आहेत. सध्या अनेक जण बोलतायत म्हणून मी गप्प आहे. मला ज्यांच्या विरोधात बोलायचं आहे ते मी डिसेंबर नंतर बोलेन, अशी भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतली आहे. मुंबईतील करी रोड इथल्या कामगार सदन गृहनिर्माण संस्थेच्या प्रांगणात राज ठाकरेंच्या हस्ते आज महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमाच्या वेळेस राज ठाकरे बोलत होते.